तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या आजच्या एका ब्लॉगमध्ये.
रोम रोम भाइयों.
आज मी चाललो आहे अशा एका पवित्र ठिकाणी जे दरवर्षी फक्त एका दिवसासाठीच उघडतं, ते म्हणजे श्री आणि ते सुद्धा फक्त एका दिवसासाठीच उघडते, ते म्हणजे Kartik Pournima च्या दिवशी. आणि अशी सुद्धा मान्यता आहे की जो भक्त या दिवशी श्री कार्तिक स्वामी यांचे दर्शन घेतो त्यांचं आयुष्य सुख आणि शांती आणि धैर्याने भरून जाते. तिथं पोहोचल्यावर हा क्षण म्हणजे दिव वर्षातून फक्त एकदाच येतो. या मंदिराचं आपल्याला म्हणजे बघायचा फक्त आनंद मिळतो. तिथं सुद्धा इतकी भक्तांची अलाट गर्दी होती की बस काय सांगू. अंदर जाईपर्यंत समजा खूप आता तिथं हजारो लोक असणार समजा एका टाईमला, आता मी गेलो तेव्हा. आणि हा वर्षातून एक दिवस दिसणारं हे मंदिर आणि या मंदिराचं दृश्य, हा अनुभव शब्दात सांगता येत नाही. एक दिवस पण आयुष्यभर लक्षात राहणार. तर इथून आत जाताना आत गेल्यावर सगळ्यात पहिले आपल्याला या साईडने जावं लागते आणि मंदिराच्या आत गेल्यावर एक हनुमानजीचं मंच मंदिर आहे, जे की पंचमुखी हनुमानजी आहे. हे बघा, इथून साईडने खिडकीतून कार्तिक स्वामीचे दर्शन झाले. आणि आता खाली पण जायचं आहे. ते मंदिर कार्तिक स्वामी स्वयं भुयारामध्ये असतात. हे बघा पंचमुखी हनुमानजी, काफी जागृत आहे गाईज हे मंदिर. आणि वर्षातून एक वेळाच उघडते म्हणजे भक्तांची गर्दी तर राहणारच, म्हणजे साहजिक आहे. हे बघा गर्दी आणखी पण वाढलीच समजा, गर्दी कमीच झालीच नाही. कार्तिक स्वामी मंदिर दर्शन. आणि खाली जाण्याचा रस्ता आहे, कारण की आपल्याला भुयारामध्ये जायला जावं लागते, कारण की भुयारामध्ये मंदिर आहे आणि ते वर्षभर बंदच असते मंदिर, कोणी दर्शन नाही करू शकत ना काही नाही. हे फक्त ते एका दिवसासाठी उघडलं. आणि चला खाली बघा गाईज, हे अद्भुत मूर्ती जे श्री स्वामींची आहे आपल्या कार्तिक स्वामी. हे दृश्य फक्त आपल्याला वर्षातून एक वेळाच बघायला मिळते. आणि ही मूर्ती इतकी जागृत आहे की इथं म्हणजे कोणती सुद्धा इच्छा मागितली तर ते पूर्ण होतेच, कारण की कार्तिक स्वामी स्वयं श्री शंकराचे पुत्र आहे आणि पार्वतीचे पुत्र आहे. हे माझी आई दर्शन करत आहे श्री कार्तिक स्वामींचे. त्यांना भक्तांनी त्यांच्यासाठी मोरपंख आणलेले आहेत, ते त्यांना म्हणजे त्यांचा स्पर्श करून ते त्यांच्या घरी ठेवतात ते वर्षभरासाठी, जेणेकरून त्यांच्या घरात सुख शांती आणि समृद्धी राहते. तर चला, हे अद्भुत दर्शन तर झालेलेच आहे. माझ्या मम्मीचं पण खूप मन प्रसन्न झालं त्यांचं दर्शन करून. आणि बा पौर्णिमेचा चंद्र लाईटच दिसत आहे तो एका प्रकारचा. तर चला आता निघूया इथून घरी जाण्यासाठी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तो नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.